नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique स्टडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, R R B N T P C under ग्रॅज्युएटसाठी काही महत्त्वपूर्ण जी के आणि करंट अफेअर दोन हजार चोवीस पंचवीसचे क्वेश्चन, जे की आत्तापर्यंत झालेल्या सर्व शिफ्टमध्ये वारंवार विचारलेले प्रश्न आहेत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आगामी भरतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण येणारे प्रश्न आपल्या चॅनलवर बघावयास मिळतील. तर चला तर सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, भारतीय रेल्वेची स्थापना कधी झाली? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, भारतीय रेल्वेची स्थापना ही अठराशे त्रेपन्नमध्ये झाली. प्रश्न क्रमांक दोन, दोन हजार चोवीसमध्ये भारताचा राष्ट्रपती कप क्रिकेट विजेता कोण आहे? तर एक मुंबई, कर्नाटक, दिल्ली, सौराष्ट्र. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, सौराष्ट्र. प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम अभिनेता राष्ट्रीय पुरस्कार कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, अल्लू अर्जुन. प्रश्न क्रमांक चार, भारताचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत दोन हजार पंचवीसनुसार? करंट करंट अफेअरचा हा क्वेश्चन आहे मित्रांनो. तर सध्याचे भारताचे मुख्य न्यायाधीश हे भूषण गवई साहेब हे आहेत. ऑप्शन क्रमांक ए योग्य उत्तर राहील. जर आपल्याला जर प्रश्नाचे उत्तर येत असतील तर कमेंटमध्ये देत चला. प्रश्न क्रमांक पाच, भारतातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या वर्षी सुरू झाली? दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार एकोणवीसला वंदे भारतची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक सहा बघूयात. जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार तेवीस कुठे झाली होती? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो जी ट्वेंटी परिषद ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी झाली होती. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार चोवीस ऑलिम्पिक खेळ कुठे होणार आहेत? हा दोन हजार चोवीसचा क्वेश्चन आहे मित्रांनो जी केचा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, पॅरिस, फ्रान्स.
प्रश्न क्रमांक आठ, जनगण मन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी रवींद्रनाथ टागोर यांनी जनगण मन हे राष्ट्रगीत लिहिले. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार चोवीस मध्ये नोबेल शांतता पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए नरगेस मोहम्मदी. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय रेल्वेतील सर्वात लांब पॅसेंजर ट्रेन कोणती आहे? तर भारतीय रेल रेल्वेतील सर्वात लांब पॅसेंजर ट्रेन ही ऑप्शन क्रमांक ए विवेक एक्सप्रेस ही आहे. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार चोवीस मध्ये भारत भारतरत्न पुरस्कार कोणाला कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे दोन हजार चोवीस मध्ये. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? एक मुंबई, दोन नवी दिल्ली, तीन चेन्नई, चार कोलकाता. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन नवी दिल्ली या ठिकाणी भारतीय रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न तेरा बघूयात मित्रांनो, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक चौदा, दोन हजार तेवीस क्रिकेट वर्ल्ड कप विजेता कोण होता? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी ऑस्ट्रेलिया यांनी दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप जिंकला होता. प्रश्न क्रमांक पंधरा, पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? पाच जून, बावीस एप्रिल, चौदा नोव्हेंबर, एक जुलै. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी बावीस एप्रिल या दिवशी आपण पृथ्वी दिवस साजरा करतो. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारतीय संविधानात एकूण किती अनुसूच्या आहेत? भारतीय संविधानात एकूण बारा अनुसूच्या आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, दोन हजार चोवीस ऑस्करमधील सर्वोत्तम चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ओपनहॅमर या चित्रपटाला ऑस दोन हजार चोवीस ऑस्करमधील सर्वोत्तम चित्रपट पुरस्कार मिळालेला आहे. हा प्रश्न मित्रांनो कालच्या शिफ्टमध्ये विचारलेला आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक एकोणवीस, भारतीय रेल्वेचे सर्वात मोठे प्लॅटफॉर्म कुठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो भारतीय रेल्वेचे सर्वात मोठे प्लॅटफॉर्म गोरखपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक वीस, पंचायत राज प्रणाली भारतात कधी लागू झाली? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे एकोणसाठ रोजी भारतात पंचायत राज प्रणाली सुरू झाली. प्रश्न क्रमांक एकवीस, दोन हजार तेवीसमध्ये एफ I H पुरुष हॉकी वर्ल्ड कप कुठे झाला? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, भुवनेश्वर राऊरकेला या ठिकाणी एफ I H पुरुष हॉकी वर्ल्ड कप झाल्या झाला होता. प्रश्न क्रमांक बावीस, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर भारताचा राष्ट्रीय खेळ हा ऑप्शन क्रमांक बी हॉकी हा आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय संविधानातील तीनशे सत्तर कलम कोणत्या राज्याशी संबंधित होते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, या प्रश्नाचं सर्वांना उत्तर यायला हवं आणि माहिती असायला हवं, ऑप्शन क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर या राज्याशी तीनशे सत्तर हे कलम संबंधित होते. प्रश्न क्रमांक चोवीस, हर घर तिरंगा मोहीम कोणत्या वर्षी सुरू झाली? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार बावीस साली हर घर तिरंगा मोहीम सुरू झाली. प्रश्न क्रमांक पंचवीस, जगातील सर्वात मोठा क्रिकेट स्टेडियम कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी नरेंद्र मोदी स्टेडियम हे जगातील सर्वात मोठं स्टेडियम आहे. गुजरातमधील हे स्टेडियम आहे मित्रांनो.
प्रश्न क्रमांक सव्वीस, दोन हजार चोवीसमध्ये भारताचा जी डी पी वाढ दर किती होता? तर दोन हजार चोवीसमध्ये भारताचा जी डी पी दरवाढ सिक्स पॉईंट आठ पर्सेंट एवढा होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघूयात. भारतीय रेल्वेतील पहिली महिला लोको पायलट कोण होती? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, सुरेखा यादव या भारतीय रेल्वेतील पहिली महिला लोको पायलट आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, चंद्रयान थ्री कधी यशस्वीपणे चंद्रावर उतरले? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्रयान थ्री हे यशस्वीपणे चंद्रावर उतरले. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारताची पहिली बुलेट ट्रेन कोणत्या दोन शहरांदरम्यान चालेल? हा लेटेस्ट करंटचा क्वेश्चन आहे मित्रांनो, सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, मुंबई अहमदाबाद या दोन शहरांदरम्यान भारताची पहिली बुलेट ट्रेन धावणार आहे. प्रश्न क्रमांक तीस, दोन हजार चोवीसमध्ये I C C T twenty World Cup कुठे झाला? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अमेरिका आणि वेस्ट इंडीज यांच्यामध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला. प्रश्न एकतीसवा, भारतीय रेल्वेतील पहिली इलेक्ट्रॉनिक ट्रेन कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक D, Sealdah Howrah electric railway. प्रश्न क्रमांक बत्तीस, जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, माउंट एव्हरेस्ट हा जगातील सर्वात उंच पर्वत आहे. प्रश्न क्रमांक ते तेहतीस, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द कोणत्या दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर घटना दुरुस्तीवर खूप प्रश्न विचारले जात आहेत, तर सर्वांनी घटना दुरुस्त्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि परीक्षेला पाठ करून जायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, बेचाळीसवी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक चौतीस, दोन हजार तेवीसमध्ये मिस वर्ल्ड किताब कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, सिनी शेईनी यांनी मिस वर्ल्ड दोन हजार तेवीसचा किताब जिंकला आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतीय रेल्वेतील सर्वात वेगवान ट्रेन कोणती आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, वंदे भारत एक्सप्रेस ही भारतीय रेल्वेतील सर्वात वेगवान ट्रेन आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, ब्ल्यू प्लॅनेट म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, पृथ्वी या ग्रहाला ब्ल्यू प्लॅनेट ग्रह म्हणून ओळखले जाते. प्रश्न सदतीस, दोन हजार चोवीसचा बेस्ट फिमेल प्लेअर फिफा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? <clears throat> दोन हजार चोवीसचा करंट अफेअर्सचा हा प्रश्न आहे मित्रांनो. दोन हजार चोवीसचा बेस्ट फिमेल प्लेअर फिफा पुरस्कार हा ऑप्शन क्रमांक एक आयताना बेनामती यांना मिळालेला आहे. चला तर मग प्रश्न अडतीस बघूयात. भारतीय संविधानात एकूण किती कलमे आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, भारतात एकूण संविधानात एकूण चारशे अठ्ठेचाळीस कलमे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो भारताची पहिली महिला राष्ट्रपती ही प्रतिभा देवी पाटील ह्या होत्या. दो प्रश्न चाळीस, दोन हजार चोवीस मध्ये फ्रेंच ओपन पुरुष एकेरी विजेता कोण होता? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, नोवाक जोकोविच हा दोन हजार चोवीस मध्ये फ्रेंच ओपन पुरुष विजेता होता. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतीय रेल्वेचे एकूण किती झोन आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो भारतीय रेल्वेचे एकूण अठरा झोन आहेत. प्रश्न क्रमांक बेचाळीस, दोन हजार तेवीस मध्ये ऑस्कर बेस्ट डायरेक्टर पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, क्रिस्टोफर नोलन यांना दोन हजार तेवीस मध्ये ऑस्कर बेस्ट डायरेक्टर पुरस्कार मिळाला. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतीय संविधानात मूलभूत अधिकार कोणत्या भागात आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, भाग तीन या संविधानात मूलभूत अधिकार आहेत. प्रश्न चौवेचाळीस, भारतीय रेल्वेतील सर्वात उंच स्टेशन कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, घुम हे भारतीय रेल्वेतील सर्वात उंच स्टेशन आहे.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, I P L दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कोलकाता नाईट रायडर्स यांनी I P L दोन हजार चोवीसचा विजेतेपद जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस बघूयात. ग्रीन रेव्होल्युशनचे जनक कोण कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए एम एस स्वामीनाथन हे ग्रीन रेव्होल्युशनचे जनक आहेत. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारतीय रेल्वेतील पहिली महिला स्टेशन मास्तर कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो भारतीय रेल्वेतील पहिला पहिली महिला स्टेशन मास्तर ह्या ऑप्शन क्रमांक डी मंजू देव ह्या आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, दोन हजार चोवीसमध्ये पद्मविभूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी ऑप्शन क्रमांक सी अजिम प्रेमजी यांना पद्मविभूषण पुरस्कार हा दोन हजार चोवीसमध्ये मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारतीय रेल्वेचा सर्वात मोठा कारखाना कुठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए कपूरथाला येथे भारतीय रेल्वेचा सर्वात मोठा कारखाना आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अजून असेच महत्त्वपूर्ण प्रश्न मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.